गोष्ट: आदित्य आणि जादूचे झाड. एका लहान गावात आदित्य नावाचा एक हुशार आणि उत्साही मुलगा राहत होता. त्याला निसर्ग खूप आवडत असे. एक दिवस त्याने पाहिले की गावाजवळची टेकडी कोरडी आणि ओसाड झाली आहे. पक्षी दिसत नाहीत, सावली नाही आणि उन्हाळ्यात जमीन फाटलेली दिसते. आदित्यने त्याच्या आजीला विचारले, "आजी, ही टेकडी इतकी कोरडी का झाली आहे?" आजीने हळूच हसत उत्तर दिलं, "अरे बाळा, इथे एकेकाळी मोठं जंगल होतं, पण आता झाडं तोडली गेली आणि कोणी नवी लावली नाहीत." हे ऐकून आदित्यला खूप वाईट वाटले. त्याने ठरवले, मी ही टेकडी परत हिरवीगार करणार. दुसऱ्या दिवशी शाळेत गेला आणि आपल्या शिक्षकांना सांगितले. शिक्षक म्हणाले, "खूप छान कल्पना आहे, आपण वृक्षारोपण मोहीम सुरू करूया." संपूर्ण वर्गाने मिळून बिया गोळा केल्या. आंबा, जांभूळ, करंजी, लिंबू आणि एक मोठा दिवस ठरवला. त्या दिवशी गावातील अनेक लोकही त्यांना मदतीला आले. टेकडीवर सर्वांनी मिळून आ झाडं लावली. त्या रात्री आदित्य झोपला तेव्हा त्याला स्वप्न पडलं, एक झाड बोलतंय. ते म्हणालं, "आदित्य, तुझ्यामुळे आम्ही परत आलो. आम्ही पक्ष्यांना घरे देऊ, माणसांना सावली देऊ आणि पृथ्वीला सुंदर करू." आदित्य खुश झाला आणि ठरवलं, तो दरवर्षी झाडं लावणार. या गोष्टीतून काय शिकायला मिळालं? झाडं लावणं म्हणजे निसर्गाची सेवा करणं. झाडं आपल्याला सावली, फळ, प्राणी पक्ष्यांना घर आणि शुद्ध हवा देतात. प्रत्येकाने दरवर्षी एकतरी झाड लावलं तर पृथ्वी खूप सुंदर.